तर घाटी रुग्णालयातील क्ष-किरण विभागातील प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी करून क्ष-किरण विभाग प्रमुखांवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी कास्ट्राईब कर्मचारी महासंघाचे जिल्हाध्यक्ष विलास जगताप यांनी केली आहे. सदर मागणी मान्य न झाल्यास आंदोलनाचा इशारा सुद्धा देण्यात आला आहे.
घाटी रुग्णालयात एक्सरे काढण्यासाठी महिलेला अंगावरील वस्त्रे काढण्यास सांगितल्याची तक्रार शिवसेना ठाकरे गटाच्या महिला आघाडीने काही दिवसांपूर्वी अधिष्ठाता शिवाजी सुक्रे यांच्याकडे केली होती. या तक्रारीवरून अधिष्ठातांनी तडकाफडकी एका महिला तंत्रज्ञास निलंबित केल्याची कारवाई केली आहे. मात्र सदर घटनेत अधिष्ठाता शिवाजी सुक्रे यांनी संबंधित प्रकरणावरती पडदा पाडण्यासाठी महिला तंत्रज्ञानावर कारवाई केली. या घटनेची जबाबदारी क्ष-किरण विभाग प्रमुखांची आहे, असा आरोप महाराष्ट्र राज्य कास्ट्राईब कर्मचारी महासंघाचे जिल्हाध्यक्ष विलास जगताप यांनी केलाय. त्या क्ष-किरण विभाग प्रमुख आणि अधिष्ठाता या समान पद असलेले अधिकारी असल्याने त्यांना कारवाई करता येत नाहीये. त्यामुळे संघटनेच्या वतीने संबंधित विभागाच्या सचिवांकडे तक्रार केली असून सदर प्रकरणी क्ष-किरण विभाग प्रमुखावरती कारवाईची मागणी केली आहे. मागणी मान्य झाली तर ठीक, नाही तर आंदोलनाचा इशारा विलास जगताप यांनी एडीएन सोबत बोलताना दिलाय.
मी आमच्या क्षकिरणशास्त्र विभागात जो काही प्रकार घडलेला आहे त्या प्रकारामध्ये वृत्तपत्रामध्ये नेहमीच वाचायला मिळत आहे आणि त्यामध्ये संस्थेची खूप बदनामी होत आहे. त्यामुळे त्या संस्थेमध्ये असा काही प्रकारच घडलेला नाही आहे असं दाखवण्याच्या प्रयत्नात अधिकारी आणि सर्व विभाग प्रमुखांना वाचवण्याच्या प्रयत्नात असलेले सगळे अधिकारी. मित्रांनो, हा प्रकार जो घडलेला आहे या प्रकारामध्ये महिला तंत्रज्ञ यांना ताबडतोब निलंबित करण्यात आले. निलंबनाचं कारण विचारले असता निलंबन फक्त राजकीय दबाव आल्यामुळे एका संघटनेचे एक एका पक्षाचे पदाधिकारी आले आणि माननीय अधिष्ठाता यांना काय दबाव आणला नाही माहिती, परंतु त्यांच्यावर दबाव आणल्यामुळं त्यांनी तडकाफडकी पाच वाजेपर्यंत त्या बाईला निलंबित केलं, त्या कर्मचाऱ्याला निलंबित केलं. त्या कर्मचाऱ्याला निलंबित करण्याचं काहीच कारण नव्हतं. आपल्याला समिती नेमून चौकशी करणे आणि चौकशीमध्ये जो दोषी आढळेल त्याला निल त्याचे निलंबन करणे आवश्यक होते. यामध्ये विभाग प्रमुख हे सर्वांच्या त्या विभागाच्या त्या त्या विभागाचे विभाग प्रमुख त्या त्यांच्या ड्युट्या लावणे आणि त्यांच्या सुट्ट्या वगैरे काय जे प्रॉब्लेम असतील ते सगळे प्रॉब्लेम विभाग प्रमुख सॉल्व करतात.
परंतु आमच्याकडे असं काही न होता विभाग प्रमुख यांना वाचवण्याचे जास्त प्रयत्न झाल्याचे दिसून येते आहे आणि आमची महिला कर्मचारी तंत्रज्ञ हिला निलंबित केलेलं आहे. म्हणून मी कास्ट्राईब कर्मचारी कल्याण महासंघातर्फे माननीय सचिव वैद्यकीय शिक्षण यांना निवेदन दिलेलं आहे आणि त्याचबरोबर त्याच्यात नोटीसही दिलेली आहे की जर यदा कदाचित त्या महिला कर्मचाऱ्याचं निलंबन रद्द केलं नाही तर मी येत्या नऊ तारखेला नऊ नऊ दोन हजार चोवीसपासून संघटनेतर्फे आमरण उपोषणास बसणार आहे. प्रकरण असं आहे, असं ऐकण्यात आहे, म्हणजे मी स्वतः नव्हतो तिथं, परंतु ऐकण्यात असं आहे की जो प्रकार घडला त्या मुलीला त्या मुलांनी टॉप काढायला सांगितले. जर कर्मचारी जर यदा कदाचित तिथं आमचा सुद्धा तंत्रज्ञ असता, त्या तंत्रज्ञाने सुद्धा एक्सरे काढताना तिचं घातलेलं जे जॅकेट होतं त्याच्यात तो म्हटलाच असता की टॉप काढा. ह्याला दुसरा काही शब्द असेल तर नाही माहिती, परंतु बाहेरील व्यक्ती आणि जो व्यक्ती इथे काम करतो तो व्यक्ती म्हणेल की हो, माझ्या मुलीचं जरी एक्सरे करायचा असेल आणि ती जरी माझ्यासोबत असेल आणि तिला चेस्टचा एक्सरे सांगितला तर तिला प्रथमतः जर वर जॉकेट वगैरे असेल किंवा गळ्यामध्ये काही घातलेलं असेल किंवा ते बटन खूप सारे बटनाचं शर्ट असेल तर एक तंत्रज्ञ कोणताही असो, महिला असो की पुरुष असो, तो तंत्रज्ञ हे सांगणारच की आपण टॉप काढा. मुलीचा जो मुलीसोबत घडलेला प्रकार आहे म्हणून याला मी कोणतीही प्रतिक्रिया दिली तर वाद होऊ शकतात, परंतु माननीय ज्या संघटनेचे लोक आले होते आणि ज्या लोकांनी त्या लोकांना आणलं होतं, ज्यांनी प्रतिनिधित्व केलं होतं, त्यांचं माननीय अधिष्ठाताचं अजिबात पटत नाही आणि तो व्यक्ती याच या हॉस्पिटलमध्ये अभ्यागत समितीचा सदस्य म्हणून काम करतो. त्याचं मूळ काम हे आहे की त्यांनी ही बाजू मांड ऐकून घेणे, अधिष्ठाताकडून आणि विभाग प्रमुखाकडून ऐकून घेणे, काय प्रकार घडलेला आहे असा दबाव आणणे हे मात्र चुकीचं होतं. ही अधिष्ठाता यांना विभाग प्रमुखावर कारवाई करण्याचे कोणतेच अधिकार नाही आहे किंवा अधिकार पोचत नाही आहे. त्या समकक्ष म्हणजे समपदाच्या असल्याकारणाने ते त्यांच्यावर कारवाई करू शकत नव्हते, म्हणून त्यांनी मॉब शांत करण्यासाठी म्हणावं किंवा कुणाच्या तरी दबावाखाली येऊन म्हणावं या कर्मचाऱ्याला निलंबित केले.